मोर्चाच्या जनजागरण सभा प्रत्येक गावातून जात असताना शेतकरी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर येत आहेत, खासदारांचं स्वागत करतायत. हे खासदार दिल्लीमध्ये आपला आवाज बुलंद करतायत. खासदार म्हणून या ठिकाणी त्यांचं स्वागत पाबळ नगरीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. यानंतर जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे यांचाही या ठिकाणी पाबळच्या ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होत आहे. माजी मुख्य कार्यकारी अधिकारी प्रभाकर गावडे साहेबांना विनंती, आपण या ठिकाणी यावं. त्याचबरोबर आमदार अशोक बापू पवार यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर सुरेश भोर बोलतील, त्यानंतर देवदत्त निकम आणि अशोक बापू देवदत्त निकम यांचा सन्मान या ठिकाणी पाबळ नगरीच्या वतीने होत आहे. जिल्ह्याचे युवक अध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड, महिला अध्यक्षा भारतीताई शेवाळे यांना मी विनंती करतो आपण त्यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. भारतीताई शेवाळे यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. माजी पंचायत समिती सदस्य आणि या भागाचे महत्वाचे कार्यकर्ते शांताराम बापू चौधरी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. शांताराम बापूंना मी विनंती करतो आपण मनोगत व्यक्त करावं.
आज या ठिकाणी आपल्या पाबळ गावामध्ये शेतकरी_आक्रोश_मोर्चा सन्माननीय आपल्या शिरूर लोकसभेचे विद्यमान खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कालपासून आपल्या या जिल्ह्यामध्ये शेतकरी_आक्रोश आणि त्या मोर्चाला शिवनेरी किल्ल्यावरून सुरुवात झाली. त्या ठिकाणी शिवनेरीमध्ये स्वतः खासदार साहेब बैलगाडीतून शिवनेरीवर मिरवणुकीने गेले आणि शेतकऱ्यांनी खूप असा मोठा प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी शेतकऱ्यांचं पहिल्यांदा या ठिकाणी गावच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो, हार्दिक असे आभार मानतो. मित्रांनो, या ठिकाणी मी काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु आपल्या शिरूर लोकसभेचे खासदार केंद्र सरकारमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत असताना किंवा शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न त्या ठिकाणी मांडत असताना खासदारासारख्याला त्या ठिकाणी निलंबनाची त्या ठिकाणी केंद्र सरकारने व्यवस्था केली. म्हणजे जे आपले प्रश्न ज्या ठिकाणी जो खासदार मांडतायत त्यांना ठिकाणी त्या ठिकाणी एक मन की बात अशा भावनेतून ठिकाणी त्यांच्या मनाने आपल्या हुकुमशाहीप्रमाणे खासदारांचं निलंबन झालंय. हे खासदारां त्या ठिकाणी जवळजवळ चाळीस का एकशे सत्तेचाळीस खासदारांचं निलंबन झालंय. हे निलंबन कशासाठी केलं तर तुमचे प्रश्न त्या ठिकाणी हे खासदार मांडायला गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते मांडू दिले जा गेले नाहीत आणि खासदारांचं त्या ठिकाणी निलंबन केलं. मित्रांनो, आपल्याला ज्या वेळेला सुरुवातीला या विभागामध्ये कोल्हे साहेब खासदार म्हणून उमेदवार म्हणून आपल्या पुढे आले त्यावेळेला ग्रामीण भागातील सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी होती की बैलगाडा शर्यत ही सुरू झाली पाहिजे आणि ती बैलगाडा शर्यत सुरू करत असताना खासदार साहेबांनी प्रामुख्याने त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये स्वतः बैलगाड्यांच्या जी कमिटी होती त्या कमिटीचे सर्व सहकारी त्या ठिकाणी गेले आणि खासदार साहेबांनी बैलगाड्यांच्या शर्यतीचे मुद्दे, गोरक्षण, खिलार जात नाहीशी होत चाललेले आहे असे बरेचसे मुद्दे पंतप्रधानापुढे मांडल्याच्या नंतर पंतप्रधानांनी देखील खासदार साहेबांना त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका दाखवली आणि खासदार साहेबांच्या माध्यमातूनच बैलगाडा शर्यत ही सुरू झाली असं म्हणायला काही एक हरकत नाही. त्याचप्रमाणे कांद्याचा प्रश्न, दुधाचा प्रश्न हे देखील त्या ठिकाणी प्रश्न मांडत असताना नेहमी मन की बात, नेहमी मन की बात याप्रमाणे तुमचे जे गाऱ्हाणे त्या ठिकाणी मांडणारे आपले लोकप्रतिनिधी आहेत त्यांना त्या ठिकाणी मांडून देण्याचं त्या ठिकाणी त्यांनी अडवणूक करण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे अशा सरकारच्या पाठीमागं आपण जायचंय का खासदार कोल्ह्यांच्या सारखा एक खासदार या ठिकाणी आपल्या समोर गाऱ्हाणी मांडत असताना त्यांचं जर निलंबन होत असेल तर आपण कोणासाठी काय करायचं हे आपण ठरवायला पाहिजे. तेव्हा या ठिकाणी अधिकचा वेळ न घेता ते स्वतः या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा मी या ठिकाणी खासदार साहेबांचं आलेले त्यांच्याबरोबर सर्व सहकाऱ्यांचं पाबळगावच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो, हार्दिक असे आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
वेळेच्या अभावी सगळ्यांच्या वतीनं ज्यांनी या शेतकरी आक्रोश मोर्चाचं नेतृत्व केलं ते आपल्या पवित्र आणि क्रांतिकारक भूमीचे आदर्श, प्रभावशाली आणि भारदस्त खासदार डॉक्टर जी अमोल कोल्हे साहेब यांना विनंती करतो की आपण संबोधित करावं.
जय शिवराय. आजच्या या शेतकरी आक्रोश मोर्चासाठी उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे, शिरूर हवेली मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेशभाऊ भोर, कार्याध्यक्ष देवदत्तजी निकम, आदरणीय युवकांचे अध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड, पोपटजी शेलार साहेब, प्रमोदजी गोतारणे आणि आमचे प्रवक्ते आमची मुलुख मैदान तोफ विकासजी लवांडे, महिलांच्या अध्यक्षा भारतीताई शेवाळे, आमचे चौगुले साहेब, सगळेच आपण मान्यवर गावडे साहेब. खरं तर आपण मगाशी बापू बोलताना म्हणालात की संसदेमधून निलंबन झालं. खासदार सुप्रियाताई सुळे आणि मी संसदेमध्ये प्रश्न काय मांडण्याचा विचार करत होतो, आम्ही काय मागणी करत होतो, कांद्याच्या निर्यात बंदीवर आम्हाला चर्चा पाहिजे, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर आम्हाला चर्चा पाहिजे. पण आज पाबळमध्ये आल्यानंतर भावना वेगळी आहे. संसदेतून निलंबन झालं असं वाटत नाही, कारण समोर सुद्धा मोदींचाच फोटो आहे. म्हणजे प्रत्येक खताच्या दुकानावर प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्र असं जेव्हा लिहिलं जातं तेव्हा याच केंद्र सरकारनं दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल असं आश्वासन दिलं होतं, आठवतं? आता विचार केला, गेल्या नऊ वर्षामध्ये खताच्या किमती किती वाढल्या, बी बियाणाच्या किमती किती वाढल्या, तणनाशकाच्या किमती किती वाढल्या आणि त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव वाढला का? जेव्हा जेव्हा शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव वाढतो तेव्हा तेव्हा हे केंद्र सरकार त्याच्यावर वरवंटा फिरवतं, त्याच्या स्वप्नांची राख रांगोळी करतं, त्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप करतं. जी अवस्था आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची, ती सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची, तीच तिकडे कापूस उत्पादकांची आहे. मागच्या वेळी कापसाला भाव मिळायला सुरुवात झाली तर ऑस्ट्रेलियावरून कापूस आणला, टमाट्याला भाव मिळायला सुरुवात झाली तर नेपाळहून टोमॅटो आयात केला आणि आता कांद्याला जेव्हा भाव मिळत होता तेव्हा चार सहा महिन्यांपूर्वी त्याच्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लादलं, कांद्याचे भाव पाडले, पाडले का नाही? त्यानंतर आता पुन्हा कांद्याला जेव्हा भाव मिळण्याची आशा निर्माण झाली तेव्हा कांद्यावर निर्यात बंदी लादली. चाळीस रुपयापर्यंत गेलेले भाव हे पंधरा वीस रुपयापर्यंत खाली आले. शेतकऱ्याचं पुन्हा एकदा ताटात माती कालवण्याचं पाप हे केंद्र सरकारने केलं. त्यामुळे मला वाटतं कुठलाही बांधव जेव्हा या केंद्रात जात असेल, जेव्हा दुकानात जात असेल, तेव्हा तो तिथे असलेल्या फोटोतल्या मोदींकडे बघून हा नक्कीच प्रश्न विचारत असेल का जेव्हा आमच्या शेतमालाला भाव मिळायला सुरुवात होती तेव्हा तुम्ही निर्यात बंदी करता, आमचे भाव पाडता, पण जेव्हा आम्हाला शेतमाल रस्त्यावर फेकून द्यायची वेळ आलेली असती तेव्हा तुम्ही मदतीला कधीच येत नाही. आणि आता अनेक जण असं म्हणतात, सुरेश भाऊ का विकासासाठी ही भूमिका बदलली गेली म्हणतात ना, बरोबर का नाही? आता विकासासाठी भूमिका बदलणाऱ्यांच्या बाबत एक फार महत्वाची गोष्ट आहे. साधा एक हिशोब करा, दुधाचे भाव पडले दहा ते बारा रुपये लिटरने दुधाचे भाव पडले का नाही गेल्या सहा महिन्यात? दहा ते बारा रुपये लिटरने पडले. एकट्या पुणे जिल्ह्याचं जर दुधाचं संकलन बघितलं तर सव्वीस लाख लिटर आहे. सव्वीस लाख लिटर एकट्या पुणे जिल्ह्यात दहा रुपयांनी भाव पडले जरी म्हटलं ना दादा, तरी सुद्धा दिवसाचं सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान दोन कोटी साठ लाख रुपयाचं दिवसाचं नुकसान होतंय. महिन्याचं नुकसान हे साधारणतः अठ्याहत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचं नुकसान होतं, हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं होतंय. आणि मग या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या नुकसानी संदर्भात सहा आठ महिन्यात काही निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला नाही. नंतर मागणी व्हायला लागली तर पाच रुपयाचं तुटपुंज अनुदान हे देण्यात आलं, पण ते देताना सुद्धा हात आखडता घेतला. फक्त शासकीय दूध संस्थांना जे दूध घालतात त्यांना फक्त अनुदान, खाजगी दूध संस्थांना दूध घालणाऱ्यांना अनुदान मिळत नाही. मला सांगा, हा भेदाभेद कशासाठी? जर ऐंशी पैसे आणि एक रुपयाला मिळणारं कोल्ड्रिंक पन्नास रुपये लिटरने तुम्ही विकत असाल तर आमचा शेतकरी जे काबाड कष्ट करतो त्याच्या दुधाला तुम्हाला रास्त भाव देता येत नाही, त्यातही तुम्हाला भेदाभेद करावा असा वाटतो. ह्या कुठला न्याय झाला? कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भात आपण शेतकरी आक्रोश मोर्चा काढल्यानंतर या आक्रोश मोर्चावर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष बोलतात, पण त्यांनाच मी हे विचारू इच्छितो का सात डिसेंबरला निर्यात बंदी झाली. किती डिसेंबरला? सात डिसेंबरला. आज तारीख किती? अठ्ठावीस डिसेंबर, बरोबर? तुम्ही सगळ्यांनी मागं बातम्या वाचल्या ना? महाराष्ट्रात पालकमंत्री पदाचा तिढा, अमुक अमुक झाले तातडीनं दिल्लीला रवाना, बरोबर? वाचल्या का नाही बातम्या?
आता या पालकमंत्री पदाची गंमत बघा, अख्ख्या पुणे जिल्ह्याची नियोजन समिती आहे ना, या नियोजन समितीचं जिल्हा नियोजनाचं पुणे जिल्ह्याचं अख्ख्या वर्षाचं बजेट हे एक हजार कोटी आहे. किती? एक हजार कोटी. आता अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या नियोजन समित्यांचं वेगवेगळं बजेट आहे. पालकमंत्री त्याचे प्रमुख असतात. पालकमंत्री प्रमुख असल्यानंतर या पालकमंत्री पदाचा तिढा झाला का लगेच घाईघाईने दिल्लीला गेले. पण सात डिसेंबर पासून अठ्ठावीस डिसेंबर पर्यंत आज एकवीस दिवसांमध्ये महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जे नुकसान झालं ते साठ लाख क्विंटल कांदा बाजारात आला. हे एकवीस दिवसातलं नुकसान बाराशे कोटीचं आहे. जे वर्षभराचं जिल्हा नियोजनाचं बजेट आहे त्यासाठी तुम्हाला दिल्लीला धाव घेता येते, पण त्याच्यापेक्षा जास्त नुकसान आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं एकवीस दिवसात होतंय, पण त्यासाठी तुम्हाला केंद्र सरकारला जाब विचारता येत नाही. याला कुठला स्वाभिमान म्हणायचं आणि याला कुठलं शेतकऱ्यांचं सरकार म्हणायचं, हा तुमच्या माझ्या मनातला प्रश्न घेऊन हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघालाय. बिबट्याच्या बाबतीत आपण म्हणतो आपल्या सगळ्या भागांमध्ये बिबट्याचा त्रास आहे. चारशे ते पाचशे बिबटे आपल्या संपूर्ण जो जुन्नर फॉरेस्ट एरिया म्हणतो ना, या चार तालुक्यांमध्ये चारशे ते पाचशे बिबट्यांचा वावर आहे. या चिंचोलीला पण आहे ना दादा, चारशे ते पाचशे बिबट्यांचा वावर आहे. पण आता मला सांगा, चिंचोलीला बिबट्या आहे बरोबर, तसा तिकडं विदर्भामध्ये वाघाचे प्रकल्प आहेत, आजूबाजूला वाघ दिसतो, म्हणून विदर्भामध्ये दिवसा थ्री फेज लाईट मिळती. आपल्याला मिळती का? आपल्याला मिळत नाही थ्री फेज लाईट. विदर्भात माणसं राहतात, आपण माणसं नाही ना. हा प्रश्न आपल्याला आपल्या नेत्यांना विचारणं गरजेचं आहे की आम्हाला थ्री फेज लाईट का नाही? विदर्भामध्ये जर मानवतेच्या दृष्टिकोनातून दिवसा थ्री फेज लाईट दिली जाती तर आमच्याकडे दिवसा थ्री फेज लाईट का दिली जात नाही? हे सगळे प्रश्न घेऊन हा शेतकरी आक्रोश मोर्चा निघालाय. ठिकठिकाणी आपण याचं उदंड स्वागत करताय, याला पाठिंबा देताय. या सगळ्या आपल्या मागण्या, आपलं म्हणणं हे सरकारपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं आपण सातत्यानं प्रयत्न करतोय. तीस तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची विराट सभा ही पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाला असणार. आज संपूर्ण देशातला शेतकरी हा हा पवार साहेबांकडे मोठ्या आशेनं बघतोय आणि पवार साहेबांकडे हा मोठ्या आशेनं संपूर्ण देशातला शेतकरी बघत असताना साहेब या संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन करणार. आपल्या बारा गावांचा जो पाण्याचा प्रश्न आहे, या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात आपण सगळ्यांनी पाहिलं की केवळ कोरड्या बैठकाने आपण वॉटर अकाउंट मागितलं आणि त्यानंतर आता त्याची कारवाई सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तीस तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सभेच्या ठिकाणी आपण सर्वांनी यावं. या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की या संघर्षात तुमच्या खांद्याला खांदा लावून महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता या संघर्षात उभा राहील एवढा विश्वास देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.